संस्कृतवाणी कार्यक्रमात आपणा सर्व रसिक श्रोत्यांचं स्वागत. प्रसाद अर्जुनेचा सप्रेम नमस्कार. रसिक हो, आराध्य दैवत श्री गणरायाचं आगमन होत आहे. या आद्य देवतेच्या स्वरूपाविषयी जाणून घेऊया आजच्या कार्यक्रमात. ओम गं गणपतये नमः. कार्यक्रमात सहभाग आहे आस्था ओगले, आर्या जोशी आणि श्रुती बोकील यांचा.
गणपती असं म्हटल्यानंतर ज्याला सोंड आहे असा, लांब उदर असलेला, सुपासारखे कान असलेला, ज्याचा आवडता पदार्थ मोदक आहे, तसंच ज्याचं वाहन उंदीर आहे, असं सगळं वर्णन आपल्या डोळ्यांसमोर उभं राहतं. गणपती हे आपल्या सांगली नगरीचं आराध्य दैवत आहे. गणपतीला विघ्नहर्ता असं म्हटलं जातं. त्यामुळे कोणत्याही शुभकार्याची सुरुवात करताना गणपतीची आराधना केली जाते. गणपतीला बुद्धीची देवता म्हणतात. कोणत्याही विषयाचे ज्ञान प्रथम बुद्धीद्वारे प्राप्त होते आणि गणपती हा बुद्धीचा दाता आहे. गणपतीची अनेक नावे आहेत. गणेश, वक्रतुंड, ओंकार, एकदंत, कृष्णपिंगाक्ष, गजवक्त्र, लंबोदर, विकट, विघ्नराजेंद्र, धूम्रवर्ण, भालचंद्र, विनायक, गजानन, शूर्पकर्ण अशी आहेत. यातील गणपती आणि गणेश या शब्दांच्या विस्तृत व्याख्या संस्कृत साहित्यात दिलेल्या आहेत. आता गणपती या शब्दाची उत्पत्ती पाहिली तर गण आणि पती म्हणजे गणपती. संस्कृत भाषेनुसार गण म्हणजे समुदाय आणि पती म्हणजे स्वामी, म्हणजेच समुदायाचा स्वामी असा गणपती शब्दाचा अर्थ होतो. तसंच गणेश शब्दाची उत्पत्ती पाहिली तर मुळात गणेश हे एक तत्व आहे. गणेश हा शब्द गण आणि ईश या दोन शब्दांच्या संधीपासून बनलेला आहे. गण शब्दातील गकार हा ज्ञानार्थवाचक आणि नकार हा मोक्षवाचक आहे. ईश हा शब्द स्वामित्वदर्शक आहे. ब्रह्मवैवर्त पुराणामध्ये ज्ञानार्थवाचको गश्च नश्च निर्वाणवाचकः तयोरिशं परब्रह्म गणेशं प्रणमाम्यहम, अर्थात ज्ञान आणि मोक्ष यांचा स्वामी तसेच परमतत्व या अर्थाने गणेश शब्द व्यक्त होतो. त्याचप्रमाणे गण शब्दाचा अर्थ समुदाय असून ईश म्हणजे स्वामी, अर्थात एखाद्या समुदायाचा स्वामी असा गणेश शब्दाचा अर्थ होतो. स्वरब्रह्माचा आविष्कार म्हणजे ओंकार. गणपतीला ओंकाररूप गणपती असंही म्हटलं जातं. गणपतीविषयीची माहिती आपल्याला गणेश पुराण, ब्रह्मवैवर्त पुराण, मुद्गल पुराण, पद्मपुराण, लिंगपुराण, शिवपुराण या पुराणांमध्येही मिळते. याशिवाय आणखी काही उल्लेख महाभारतामध्येही आहेत.
गणपती ही वैदिक देवता आहे. वेदांमध्ये तिचा उल्लेख आढळतो, जसा की ऋग्वेदामध्ये गणानाम त्वा गणपतीम हवामहे कवीम कवीनामुपश्रवस्तम असे उल्लेख आढळतात. कुठल्याही कार्याला आरंभ करताना आपण गणपतीच्या श्लोकाने कार्यारंभ करतो. तो श्लोक म्हणजे वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. याचा अर्थ असा, वक्र सोंड असलेला, मोठ्या विशाल देहाचा, कोटी सूर्याप्रमाणे कांती असलेला अशा हे देवा, तू मला सर्वदा सर्व कार्यात निर्विघ्न कर. अजून एक आपल्या सर्वांना परिचित असणारा श्लोक म्हणजे एकदंतम शूर्पकर्ण गजवक्त्रम चतुर्भुजम पाशांकुशधरम देवम ध्यायेत सिद्धिविनायकम. ज्याच्याजवळ एक दात, विशाल कान, गजासारखे मुख आणि चार भुज आहेत, जो हातामध्ये पाश आणि अंकुश धारण करतो, अशा सिद्धिविनायकाचे ध्यान करावे. या श्लोकामध्ये एकदंत हे गणपतीचे नाव आलेले आहे. या नावामागे प्रसिद्ध अशा दोन आख्यायिका आहेत. त्यातील पहिली आख्यायिका म्हणजे ऋषी व्यासांनी गणपतीला सांगितले की ते जे बोलतील ते त्याला न थांबता सतत लिहावे लागेल. व्यास ऋषींनी त्यांचे कथन सुरू केले आणि गणपती लिहित राहिला. लिहित असताना लिहिण्यासाठी वापरण्यात आलेला बोरू तुटला, पण लिहित असताना मध्ये थांबू नकोस असे सांगण्यात आल्याने त्याने पटकन एक दात तोडला आणि त्याने लिहिण्यास सुरुवात केली. तेव्हापासून गणपतीला एकदंत या नावाने ओळखले जाऊ लागले. आणि दुसरी आख्यायिका अशी आहे की गणपतीला एकदंत हे नाव भगवान परशुराम यांच्यामुळे मिळाले. गणेश पुराणातील कथेनुसार कार्तवीर्य अर्जुनचा वध केल्यानंतर भगवान परशुराम भगवान शंकरांची भेट घेण्यासाठी कैलास पर्वतावर पोहोचले होते. त्यावेळेस शंकर ध्यानधारणा करत होते, पण गणपतीने परशुरामांना शंकराची भेट घेण्यापासून रोखले. दुसरीकडं परशुरामानेही शंकराची भेट घेतल्याशिवाय इथून जाणार नाही असं सांगितलं. तरीही विनम्रपणे गणपती परशुरामांना शंकराची भेट न घेण्यास सांगत होता. पण यानंतर दोघांमध्ये वादविवाद होऊ लागले आणि हा वाद इतका विकोपाला गेला की दोघांमध्ये युद्धच घडले. परशुरामांचा प्रत्येक प्रहार गणपतीसमोर निष्फळ ठरत गेला. शेवटी क्रोध अनावर झाल्यानं परशुरामाने गणपतीवर शंकराकडून मिळालेल्या परशुने वार केला. शंकराकडून परशुरामांना मिळालेल्या परशुचा गणपतीने आदर ठेवला. पण या घटनेत गणपतीचा एक दात तुटला आणि तेव्हापासून गणपतीला एकदंत या नावानेही ओळखले जाऊ लागले.
सांप्रत गणपतीला आपण शिवपरिवारातला आणि शिवपुत्र मानतो, पण अशी एक कल्पना आहे की शिव आणि गणेश या देवता पूर्वी एकरूपच होत्या. म्हणजे जो शिव तोच गणेश आणि जो गणेश तोच शिव होता. अथर्व शीर्षामध्ये गणेशाला उद्देशून त्वम ब्रह्मा त्वम विष्णू त्वम रुद्र हे असे जे म्हणले आहे ते केवळ तात्विक दृष्टीने खरे आहे असे नव्हे, तर दैवतशास्त्राच्या दृष्टीनेही खरे आहे अशी संशोधकांची धारणा आहे. गणेश व शिव यांचे साम्य व साधर्म्य सहज कळावे इतके ठळक आहे. भालचंद्र, तृतीय नेत्र व नागभूषणे ही तीन शिवाची वैशिष्ट्ये होत. ही तिन्हीही वैशिष्ट्ये गणेश मूर्तीतही आढळतात. गणेशाला भालचंद्र असेही म्हणतात. गजवदनम चिंतमया या गणेशाच्या ध्यान श्लोकात त्याला त्रिनेत्रही म्हणले आहे. गणेशाच्या कमरेभोवतीही नागबंध आहे. डॉक्टर संपूर्णानंद यांनी शिव आणि गणेश यांच्यामधील आणखी काही समान वैशिष्ट्ये दाखवली असून हे दोन देव मुळात अभिन्न असावे असा तर्क मांडला आहे. तैत्तरीय अरण्यकात रुद्र गायत्री व गणेश गायत्री ह्यांच्याशी साम्य असलेला एक मंत्र आहे. तत्पुरुषाय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंतित प्रचोदयात. या मंत्रातील तत्पुरुष हे रुद्राचे नाव आहे, तर वक्रतुंड आणि दंती ही नावे सांप्रत गणेशाचीच म्हणून ओळखली जातात. याच अरण्यकात रुद्र व गणेश यांच्या अभिन्नत्वाचा आणखी एक पुरावा आढळतो की उंदीर हे गणेशाचे वाहन आहे असे गणेश विज्ञानात सांगितले आहे. पण संहितेतील मंत्रावरून वाटते की तत्पुरुष रुद्रापासून वक्रतुंड दंती असा गणेश जेव्हा भिन्न मानला जाऊ लागला तेव्हा उंदीर हा रुद्राऐवजी गणेशाचा पशु ठरला असावा. पुराणातही या अभिन्नत्वाचे उल्लेख सापडतात. वराह पुराणात विनायकाला शिवाने उत्पन्न केले व विनायक साक्षात रुद्रच आहे असे सांगितले आहे. अग्निपुराणात गणेशाला त्रिपुरांतक म्हणले आहे, तर वायुपुराणात शिवाला लंबोदर व गजेंद्रकर्ण म्हणले आहे व यावरून शिव व गणपती हे एकच आहेत. गणपतीची प्रिय तिथी चतुर्थी असून भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी हीच गणेश चतुर्थी म्हणून साजरी करतात. हा विघ्नहारक, सुखकर्ता आणि मंगलानामच मंगलम म्हणजे सकल मंगलांचे मंगल असा हा मंगलमूर्ती सर्व विद्यांचे विकसित रूपच होय. म्हणून प्रत्येक ग्रंथाच्या प्रारंभी श्री गणेशाय नमः असे लिहून गणेशाला वंदन केले जाते. पण हे ग्रंथापुरतेच मर्यादित न राहता आपण सर्व कार्यारंभी गणेशाचे पूजन करतो. म्हणून हा प्रसिद्ध श्लोक आहे, विद्यारंभे विवाहेच प्रवेशे निर्गमे तथा संग्रामे संकटे चैव विघ्न तस्य न जायते. याचा अर्थ असा आहे की विद्यारंभ, विवाह, प्रवेश, यात्रा, संग्राम व संकटकाळ यावेळी जो विघ्नेश गणपतीचे पूजन वा स्मरण करेल त्याचे विघ्न दूर होते.
गणेशाची पूजा केल्याने जीवनात सुख, शांती व समृद्धी येते. म्हणून घरोघरी गणेश चतुर्थीपासून ते अनंत चतुर्दशीपर्यंत गणेशाची पूजा केली जाते. सुखकर्ता, विघ्नकर्ता आणि अष्टदिशांचा अधिपती असलेल्या गणेशाची पूजा भावपूर्ण होऊन त्याचा कृपाशीर्वाद मिळावा असा सर्वच गणेश भक्तांचा प्रयत्न असतो. श्री गंगणपतये नमः या मंत्राने त्याचा जप केला जातो व अथर्वशीर्षाचे पठण केले जाते. आवाहनाच्या वेळी ओम गणानाम गणपतीम त्वाम गणपतीम हवामहे या श्लोकाने सुरुवात होते. याचा अर्थ असा आहे की समुदायाचा प्रभू म्हणून तो गणपती, ज्ञानी जगात तू अत्यंत ज्ञानी, कीर्तिवंतांमध्ये तू वरिष्ठ, तूच राजाधिराज, तुला मी आदराने बोलावतो आणि तू आपल्या सर्व शक्तीसह ये आणि आसनावर विराजमान हो. लोकमान्य टिळकांनी गणेशोत्सवाला एक वैचारिक आणि राजकीय प्रचाराचे साधन म्हणून फार महत्त्व दिले आणि विचारांची देवाणघेवाण करण्याच्या दृष्टीने इसवी सन 1894मध्ये हा उत्सव गणेश चतुर्थी ते अनंत चतुर्दशीपर्यंत मोठ्या उत्साहात समाजामध्ये सुरू केला आणि त्याचा स्वातंत्र्य लढ्यासाठी उपयोग करून भारतीयांची एकजूट करण्यास प्रारंभ करून मोठ्या ताकदीने भारतीयांना इंग्रजांविरुद्ध उभे ठाकण्यास प्रवृत्त केले. हा गणेशोत्सव लहान मुलांपासून ते अगदी मोठ्यांपर्यंत भारतामध्ये मोठ्या उत्साहाने साजरा करताना दिसतात. हे चित्र आजही आपण पाहतोच. महाराष्ट्रात गणपतीची तीर्थस्थाने सर्वत्र पसरलेली आहेत, त्यात अष्टविनायकाची स्थाने प्रमुख आहेत. अशा या गणपतीला आपण वंदन करूया.
गणपती ही लहान असो वा मोठे, स्त्री असो वा पुरुष, या सर्वांचीच आराध्य देवता आहे. लहानांसाठी लाडका बाप्पा, मोठ्यांसाठी गजानन किंवा गणराय, पार्वतीकडे मोदकांचा हट्ट करणारा किंवा विद्येची देवता किंवा राक्षसांचा संहार करणारा सुद्धा आपला गणपती बाप्पा आपल्या सर्वांसाठीच नेहमी वंदनीय आहे. या गणरायाचा उल्लेख ऋग्वेद, यजुर्वेद तसेच अथर्ववेदामध्ये आढळतो. अथर्ववेदाशी निगडीत असलेले गणेश उपनिषद हेच आपण सध्या म्हणत असलेले अथर्वशीर्ष आहे असे म्हणले तर काही जणांचा विश्वास बसणार नाही. ऋषी गणक यांनी हे स्तोत्र लिहिले असून शांतिमंत्र, मूळ स्तोत्र, फलश्रुती आणि शांतिमंत्र असा याचा एकूण आराखडा आहे. याचे नियमित पठण करणाऱ्याला वैचारिक स्थिरता आणि प्रगल्भता तर प्राप्त होतेच, पण कित्येक जण याबरोबरच उच्चार शुद्धतेसाठीही याचे पठण करतात. भाद्रपद महिन्यात, त्यातही खास करून गणेश चतुर्थी ते अनंत चतुर्दशी या काळात याचे पठण अधिक लाभप्रद ठरते, कारण या काळात गणेश तत्व अधिक प्रभावीपणे कार्यरत असते. पण कोणत्याही स्तोत्राचे पठण करताना त्यामागील भावना व अर्थ समजून केले तरच त्याचे आत्मिक समाधान आपल्याला मिळते. म्हणून मूळ स्तोत्रात सांगितलेल्या गोष्टींचा सारांश अर्थ जो मला समजला तो मी आता सांगते. स्तोत्राच्या सुरुवातीलाच तत्त्वमसी असे म्हणत जे एकमेव, अद्वितीय, अचल असे परमतत्व आहे ते तू आहेस असे गणपतीला उद्देशून म्हणले आहे. असाच आशय स्तोत्रात अजूनही काही ठिकाणी वेगळ्या शब्दात प्रकट केला आहे. संपूर्ण सृष्टीचा कर्ता म्हणजेच सर्व काही घडवून आणणारा, धर्ता म्हणजेच सर्व काही सुरळीतपणे सुरू ठेवणारा, हर्ता म्हणजेच सर्व वाईट गोष्टींचा संहार करणारा केवळ आणि केवळ गणपती आहे असे सांगितले आहे. अशा गणपतीकडे त्याचे स्वरूप वर्णन किंवा श्रवण करणाऱ्या माझे दाही दिशांकडून तू रक्षण कर अशी प्रार्थना केली आहे. पुढे गणपतीचे वाणीमय, ब्रह्ममय, सच्चित आनंद स्वरूप असे वर्णन केले आहे. सर्वं जगदिदं त्वत्तो जायते, सर्वं जगदिदं त्वत्तस्तिष्ठति, सर्वं जगदिदं त्वयि लयमेष्यति, सर्वं जगदिदं त्वयि प्रत्येति, त्वं भूमिरापो नलो निलो नभः, त्वं चत्वारि वाक्पदानि. या श्लोकात सांगितलंय की संपूर्ण सृष्टी तुझ्यातून निर्माण झाली आहे. ही सृष्टी तुझ्याच अवतीभोवती फिरते आणि अंतकाळी लयही तुझ्यातच पावते व तिचा पुनर्निर्माणही तुझ्यातूनच होतो. त्याचप्रमाणे पृथ्वी, जल, तेज, वायू आणि आकाश ही पंचमहाभूते म्हणजे सुद्धा तूच आहेस. आणि वैखरी म्हणजे तोंडात वसणारी भौतिक वाणी, मध्यमा म्हणजे कंठात वसणारी, ओठ व जीभ यांची हालचाल न करता व्यक्त होणारी वाणी, पश्यंती म्हणजेच अनाहत चक्राजवळील वाणी जी जागृत झाली असता साधकाला विशिष्ट ध्वनी ऐकू येतात, परा म्हणजेच नाभिकमलाजवळील वाणी जी साधकाला वाचासिद्धी प्राप्त करून देते. ही चार वाक्पदे म्हणजेच वैखरी, मध्यमा, पश्यंती आणि परा देखील तूच आहेस. स्तोत्रात पुढे ही देवता सत्वादी तीन गुण, मानवादी तीन देह, वर्तमानादी तीन काळ यांच्या खूप पलीकडे गेली आहे. म्हणजेच यातील कोणत्याही निकषावर आधारित होऊन आपण गणेशाला जाणू शकत नाही. पुढे गणक ऋषींनी गणपतीची स्तुती करत ब्रह्मा, विष्णू, रुद्र, सूर्य, अग्नी इत्यादी देवता म्हणजे तूच आहेस असे म्हणले आहे. गणादिं पूर्वमुच्चार्य वर्णादिं तदनन्तरम् अनुस्वारः परतरः अर्धेन्दुलसितं तारेण रिद्धम् एतत्तव मनुस्वरूपं गकारः पूर्वरूपम् अकारो मध्यमरूपम् अनुस्वारश्चान्त्यरूपं बिन्दुरुत्तररूपं नादसंधानम संहिता संधिः सैषा गणेशविद्या गणकऋषिः निचृद्गायत्री छन्दः गणपतिर्देवता ॐ गं गणपतये नमः. या स्तोत्राच्या अंतिम टप्प्यात येत ऋषी गणेश विद्या सांगतात. ती साधारणपणे अशी. सर्वप्रथम गकाराचा म्हणजेच ग अक्षराचा उच्चार करावा. नंतर वर्ण म्हणजेच स्वर म्हणजेच अ चा उच्चार करावा. त्यानंतर अर्धचंद्राच्या अनुनासिकाचा उच्चार करावा. याच्या आधी ओम मात्र जोडावा. हेच तुझे मनुस्वरूप आहे म्हणजेच मंत्रस्वरूप आहे, ज्यामध्ये गकार आधी येतो, अकार मध्ये येतो, अनुस्वार नंतर येतो व बिंदू सर्वात शेवटी येतो. या सर्वांचा एका नादात उच्चार व्हावा व तो नादही एकत्रोच्चारणात्मक असावा, असेही पुढे सांगितले आहे. हीच ती गणेश विद्या असून याचे ऋषी गणक तर छंद निचृत गायत्री आहे आणि याची देवता गणपती आहे. गणपतीचा एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमही तन्नो दंतिः प्रचोदयात हा प्रचलित बीजमंत्रही आपणाला इथे सापडतो. यानंतर गणपतीच्या सगुण साकार रूपाचे वर्णन करताना लिहिले आहे की जो एक दात असलेला, चार हात असलेला, पाश व अंकुश धारण करणारा, ज्ञान, सुख व शांतीचा आशीर्वाद देणारा, ज्याचे वाहन मूषक आहे, जो रक्तवर्णी आहे, ज्याचे सुपा एवढे कान आहेत, विशाल उदर आहे, ज्याने अंगाला शेंदूर लावला आहे आणि लाल वस्त्र धारण केले आहे, ज्याची जास्वंदाच्या फुलाने पूजा केली जाते, तो गणपती आहे. भक्तांविषयी त्याच्या मनात नेहमी कृपाभाव असतो. तोच या सृष्टीचे अढळ कारण आहे. तो सृष्टीच्याही आधी जन्मला असून प्रकृती व पुरुषाच्याही तो पलीकडे आहे. अशा गणपतीची नित्य उपासना करणारा योगीच होय. अशा या गणांचा पती, प्रथम पूज्य, लंबोदर, विघ्नहर्ता, शिवसुता, तुला माझा नमस्कार असो. गणपती बाप्पा मोरया.
ओम गं गणपतये नमः. आद्यदेव श्री गणरायाच्या स्वरूपाविषयी आजच्या आपल्या कार्यक्रमात आपण जाणून घेतलात. कार्यक्रमात सहभाग होता आस्था ओगले, आर्या जोशी आणि श्रुती बोकील यांचा. श्रोते हो, याबरोबरच आजचा संस्कृतवाणी हा कार्यक्रम आता समाप्त करीत आहोत. पुन्हा आपली भेट पुढच्या कार्यक्रमात. तेव्हा या कार्यक्रमाचे सादरकर्ते श्रीनिवास जरंडीकर यांच्यासह मला प्रसाद अर्जुनेला आता निरोप द्या. नमस्कार.